इचलकरंजीतील श्री बालाजी सोशल फाउंडेशननं मार्च महिन्यात महाआरोग्य शिबिर राबवलं होतं. यानंतर आता दोन ते सत्तावीस जून या कालावधीत मोफत डोळे तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. हे शिबिर इचलकरंजी शहरात विविध पंधरा ठिकाणी आणि तारदाळ, खोतवाडी, कोरोची, कबनूर, चंदूर या ठिकाणी होणार असल्याची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष मदन कारंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजीत बालाजी फाउंडेशनच्या माध्यमातून मार्च महिन्यात दोन दिवस महाआरोग्य तपासणी शिबिर झालं होतं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि त्यानंतरही आरोग्य तपासणी, शस्त्रक्रियेबाबत नागरिकांमधून विचारणा होतीये. त्यामुळे नागरिकांची गरज ओळखून बालाजी फाउंडेशन आणि श्री टेके I care hospital यांच्या वतीनं मोफत डोळे तपासणी, शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात पडद्याच्या सर्व शस्त्रक्रिया, पडदा निसटणं, डायबेटिक रेटिनापॅथीसाठी ग्रीन लेझर शस्त्रक्रिया, पापणीच्या आजारावरील शस्त्रक्रिया, तिरळेपणावर उपचार, डायबेटीजमुळे पडद्यावर झालेल्या दोषांसाठी पडद्याची शस्त्रक्रिया, बुबुळांच्या सर्व शस्त्रक्रिया, बुबुळ बदलणं, डोळ्याच्या खोबणीच्या शस्त्रक्रिया, डोळ्यातील वाढलेलं मांस काढणं या सर्व आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून अत्याधुनिक पद्धतीनं मोफत उपचार केले जाणार आहेत. दोन ते सत्तावीस जून या कालावधीत इचलकरंजीत विविध पंधरा ठिकाणी तर सत्तावीस जूनला कबनूर, चंदूर, कोरोची, तारदाळ, खोतवाडी भागात हे शिबिर होणार आहे. या शिबिरात तपासणी करून ज्या नागरिकांचे चष्म्याचे नंबर निघतील त्यांना मोफत चष्मे दिले जाणार असून आवश्यकतेनुसार शस्त्रक्रियाही केली जाणार असल्याचं कारंडे यांनी सांगितलं. यावेळी रामदास कोळी, विजय बाबर उपस्थित होते.